महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार याची वाट पाहतायत. त्यात त्यांना एप्रिल महिन्याचा हप्ताही अद्याप मिळालेला नाही. हे सर्व सुरू असताना लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. शिंदे गटाचे नेते आणि 3 मंत्र्यांनी निधी कट करण्यावर भाष्य केलंय. अशातच सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी थेट अर्थ खात्यावर निशाणा साधलाय. लाडकी बहीण योजनेवरून शिंदेचे आमदार संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली आहे. माझ्या खात्याचे पैसे लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आलेत. पूर्वी देखील 7,000 कोटी वर्ग करण्यात आले होते. याची मला पुसटशीही कल्पना नसल्याचं धक्कादायक विधान मंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. तसंच या खात्याची आवश्यकता नसेल तर हे खातं बंद करा अशा शब्दात त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणाले शिरसाट, पाहूयात.
तुमच्या माध्यमातून मला जे कळालंय की माझ्या खात्याचे जवळपास 425 कोटी रुपये हे वर्ग करण्यात आलेले आहेत. पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाहीये, मला त्याची माहिती नाहीये. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे? सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतो, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे, याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही. पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेन. आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतं, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतात दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सरळ एक सर्वच निधी एकदा कट करून टाका ना. कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती, कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल, कशाला पाहिजे त्या सर्वांना पुन्हा वर आणायचं? खातच नसलं तरी ते चालतं. निश्चित होणार आहे. माझं दायित्व गेल्या वर्षाचं 1500 कोटी रुपयाचं आहे, दायित्व आहे, देणे आहे मला.
पुन्हा जर याच्यात अशी जर कट पडत असतील तर हे दायित्व वाढतच जाणार आहे आणि हे डिपार्टमेंटला एक दिवस अशी गळती लागेल की कामच करता येणार नाही. आता एखाद्या जर नवीन योजना आणायची असेल किंवा एखाद्यानं जर मदत करायची जर ठरवलं तरी मी करू शकणार नाही, हे तेवढं सत्य आहे. मग उद्या असलेले आमदार असतील, असलेले सर्व मंत्री असतील किंवा कोणी असेल, त्यांच्या विभागामध्ये काम करणं मला अवघड जाईल, हे तर एवढं मात्र निश्चित आहे. हे फायनान्स मधले बसलेले शकुनी आहे, या शकुनीने केलेलं हा काम आहे, हे करतात हे सर्व.
त्यांच्यावर तर अजित पवारांचं पूर्ण वर्चस्व आहे ना.
आता कुणाचं वर्चस्व आहे नाही मला माहित नाही, परंतु निधी वर्ग करता येत नाही एवढं मात्र सत्य आहे.